नमस्कार, the vision न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अ, हिंगोली विधानसभेसाठी इच्छुक असणारे डॉक्टर विठ्ठल रोडगे आहेत. तर त्यांनी आता अ, मुसळधार पाऊस झालेला आहे हिंगोलीमध्ये, तर त्या संदर्भात आपण त्यांनी काही गावं फिरले आहेत आणि तिथल्या काही स्थानिक लोकांच्या अडीअडचणी त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत. तर त्या संदर्भात आपण आपल्यासोबत आहे डॉक्टर रोडगे, तर त्यांना विचारू की नेमकं त्यांनी अ, कोणत्या कोणत्या गावाला फिरले आहेत त्या संदर्भात. डॉक्टर साहेब, तुमचं the vision या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
अ, मध्ये फिरला आहात, त्या गावामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
मी काल दिनांक तीन सप्टेंबरला लिंगदरी, गोंडाळा, हनकदरी, उमरदरी, आडोळ, खिल्लार तसेच जांभरुण, पारडी, त्यानंतर ताकतोडा, वरखेडा ह्या गावी काल भेटी दिल्या. तर आडोळ आणि खिल्लारच्या मधला जो पूल आहे तो पूर्णपणे तुटून गेलेला आहे. त्यामुळे त्या गावात शाळेत येणारे विद्यार्थी जवळपास दहा ते बारा गावचे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांची शाळा बंद झालेली आहे. आणि आडोळ गावचे व त्याच्या आजूबाजूच्या गावच्या लोकांचा जे शेतीचा संपर्क आहे आणि तालुक्याला जाण्याचा जो संपर्क आहे, दळणवळण व्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली आहे. त्यामुळे मी काल ती पाहणी केल्यानंतर तात्काळ कलेक्टर साहेबांना भेटलो, त्यांना तसं निवेदन दिलं व जनतेच्या तीव्र भावना त्यांच्या कानावर घातल्या. त्यांनी सुद्धा तात्काळ ती मागणी मान्य केली व तात्काळ संबंधित विभागाला त्यांनी माझ्या समोरच सूचना दिल्या.
आता तुम्ही हिंगोली विधानसभेतील काही गावं फिरले आहेत, तर तिथल्या स्थानिक लोकांच्या काही अडी- अडचणी आहेत, याबद्दल काय सांगाल?
सर, स्थानिक अडचणी अशा आहेत की वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या आहेत. आपण येलदरी डॅमच्या बाजूची जर गावं पाहिली, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाणी भरपूर आहे, परंतु शेतामधून जो आम्ही माल पिकवतो तो घेऊन जाण्यासाठी दळणवळण व्यवस्था नाही. कारण त्या गावाला जोडणारे रस्ते इतके निकृष्ट दर्जाचे आणि छोटे आहेत की त्या रस्त्यातून दोन वाहनं बिलकुल जात नाहीत. त्यामुळे समोरून एक ट्रॅक्टर आल्याच्या नंतर दुसरा ट्रॅक्टर जातच नाही. त्यासाठी त्यांनी सांगितलं की आम्ही ऊस पेरून नंतर तो बैलाला चारून टाकला. या दोन दिवसापूर्वीच्या अतिवृष्टीमध्ये मतदारसंघातील गावांचा दौरा केल्याच्या नंतर असे कळाले की बऱ्याच गावामध्ये या अतिवृष्टीमुळे नदीकाठील गावा गावातील शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणात नुकसान झालेले आहे. हळदी, सोयाबीन इतर पिके अक्षरशः खरडून व त्या शेतातील गाळसुद्धा वाहून गेलेला आहे. आणि काही गावातील पूल तुटून गेल्यामुळे, जसे की आडोळ, त्या गावाचा तालुक्याशी संपर्क तुटलेला आहे. ही गोष्ट अतिशय गंभीर आहे.
<clears throat> युवकांसाठी काय प्लॅनिंग आहे, काय नियोजन आहे तुमच्या डोक्यामध्ये?
सर, आपला हिंगोली जिल्हा हा ना उद्योग जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. त्यासाठी एम I D C सुद्धा आपली अजून परिपूर्ण झालेली नाही. तर एम I D सीमध्ये जर चांगले उद्योग आणले, शेतीवर शेतीमालावर प्रक्रिया करणारे जर उद्योग आणले, तर मी म्हणतो आपल्या हिंगोली जिल्ह्यातल्या सर्वच सुशिक्षितांना इथेच रोजगार मिळेल. कुठल्याही दुसऱ्या मुंबई, पुणे तिकडे जायची गरज पडणार नाही. फक्त गरज आहे ती इथे उद्योग आणण्याची, आणि ते उद्योग आणणे मला असं वाटतं फार गरजेचं आहे.
हे होते डॉक्टर विठ्ठल रोडगे. यांनी सांगितलं की हिंगोली विधानसभेसाठी त्यांना जो अडीअडचणी असेल अशा वेगवेगळ्या विविध कामांसाठी त्यांनी तत्पर असणार आहेत. तर अ, राजू गवळीसोबत.